2014ला मी आम आदमी पक्षातर्फे बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होतो. 16 एप्रिल 2014ला मला एक माझ्या मोबाईलवरती मेसेज मिळाला, ऑडिओ व्हिज्युअल, की <clears throat> Ajit Pawar यांनी दम दिलेला आहे. मी ती क्लिप ऐकली. त्यामध्ये अजित पवार असे म्हटले होते की आमच्या उमेदवाराला जर मतदान केलं नाही मासाळवाडीच्या गाव लोकांनी तर गावाचं पाणी बंद करू. गावाचं पाणी बंद करणं हा मोठा गुन्हा आहे. दडपशाही <clears throat> आणि भीती दाखवणे आणि अनड्यू इन्फ्लुएन्स करून मतदारांच्यावरती दबाव आणणे, त्याबद्दल मी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. ते म्हटले अदखलपात्र स्वरूपाचे आहे. मग मी बारामती कोर्टामध्ये ती फिर्याद दाखल केली आणि त्याच्यामध्ये अजित पवारांचं जे भाषण होतं त्याची क्लिप आणि त्यांनी बारामतीला दुसऱ्या ठिकाणी जे भाषण केलं होतं त्याची एक क्लिप घेऊन फॉरेन्सिक लॅबोरेटरीला आम्ही ते पाठवली आणि त्याच्यामध्ये आम्हाला रिपोर्ट मिळाला की दोन्ही शिडीमधील आवाज एकच आहे, म्हणजे तो अजित पवारांचाच आहे. मग बारामती कोर्टामध्ये अनेक कोर्ट बदलले गेले, कोर्टाने साक्षीदार समजून घेतले, माझा जबाब घेतला आणि ते शिडी देखील ऐकली आणि या मताला आले की गुन्हा झालेला आहे आणि आरोपी म्हणून मग ajit pawar यांना <clears throat> 16/12/24 रोजी कोर्टामध्ये आरोपी म्हणून हजर राहण्याला सांगितलं, समन्स इश्यू केलेला आहे. ते जर हजर झाले नाही तर मग ते नॉन बेलेबल वॉरंट काढू शकतात. याच्यामध्ये आरोपीला 1 वर्षापर्यंत सक्त मजुरी आणि दंड होऊ शकतो किंवा दोन्ही होऊ शकतात आणि अगदी कमीत कमी 10 रुपये जरी दंड झाला तरी पुढील 8 वर्षे त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. व्यक्तिशः अजित पवारशी आमचं काही भांडण नाही वगैरे, परंतु भारतीय लोकशाहीमधील आणि राज्यघटनेमधील होणाऱ्या या निवडणुका या फ्री आणि फेअर झाल्या पाहिजेत आणि त्याच्या रक्षणासाठी म्हणून आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत आणि हे आम्ही लॉजिकल एंडला घेऊन जाणार आहोत सुप्रीम कोर्टापर्यंत. आमच्याकडे पुरेसा पुरावा आहे आणि या राज्यघटनेच्या रक्षणासाठी म्हणून आमची ही लढाई सुरू झालेली आहे.
सर, पण तुम्ही तब्बल 10 वर्षानंतर एवढा मोठा कालखंड लागला, नेमकं कोणत्या कोणत्या प्रोसेसमध्ये हे प्रकरण गेलं त्याबद्दल काय सांगताल? आणि ऐन निवडणुकीचे मतदान झालं, आता मतमोजणीला परवा जाऊ आपण सामोरे, त्या कालखंडात हा निकाल समोर आला आहे, एकंदरीत काय सांगताल त्याबद्दल?
याच्यामध्ये अडचणी अशा आल्या की पोलिसांनी खरं तर <clears throat> त्यावेळेला जे पोलीस अधीक्षक होते त्यांनी चौकशी न करता, लोहिया म्हणून SP होते, मनोहर लोहिया, त्यांनी अजित पवारांना क्लीन चिट देऊन टाकली. त्यांनी प्रेसला सांगितलं की आम्ही सीडी तपासायला पाठवली, पण पाठवलीच नाही. पोलिसांना विचारणा वेगळ्या पद्धत, सुरुवातीला कोर्टाने सगळं म्हणणं ऐकलं आणि शेवटी सांगितलं की 202 खाली पुन्हा पोलिसांचा रिपोर्ट द्या. पोलिसांनी 2 ते 3 वर्ष रिपोर्ट द्यायला घेतली. त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये मग बराच काळ कोर्ट बंद होतं. पुढे देखील मग पाठपुरावा पाठपुरावा करून आम्हाला 10 वर्ष लागली, परंतु आम्ही पुन्हा ही केस निवडून येणार आहोत आणि याच्यामध्ये कोर्टानं खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
अजित पवारांना कल्पना आहे का त्यांच्यावरची केस चालू किंवा गुन्हा दाखल आहे?
पण.
त्यांना माहिती आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.